मी पानाडी Nabilal Mulani, मी सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. हे गावाचं नाव ह्यांनी सांगतील. ही शेत मालक आहेत, शेतकरी आहेत. हे सांगा, पूर्ण नाव सांगा तुमचं.
हमारा नाम है सचिन भीमाशंकर गावंडी है. अक्कलकोट तालुका सुलर जळगी गांव में मुलानी भाई साहब हमारे को पॉइंट दिखाने के लिए आए हैं.
चलो, अभी दो लाइन का क्रॉस निकाल के दिया है इनको. तो अभी दिखाता हूँ तुमना क्रॉस पॉइंट. एक लाइन, दूसरी लाइन. 2.5 तो 3 इंच पानी लगेगा यहाँ पर. ओके, लगने के बाद वीडियो यूट्यूब पर छोड़ेंगे. ओके. ही आपली आहे चौथी पद्धत. ही चालू लाईन म्हणजे जिवंत जमिनीमध्ये हालचाल होती चालू लाईनची. ही स्ट्रिक आपल्याला सांगते. ही उलट सुलट म्हणजे जिवंत लाईन आहे, म्हणजे चालू लाईन आहे. ही बी चालू लाईन आहे. पॉईंटवर गेल्यावर फास्ट प्रेशर येते. ओके.